आमखास मैदानाजवळील क्षय रुग्णालयाची इमारत मोठ्या प्रमाणात जीर्ण झाली असून ती केव्हाही पडून मोठी जीवितहानी होऊ शकते. याबाबतचा अहवाल सार्वजनिक बांधकाम विभागाने दिला आहे. त्यामध्ये आता महानगरपालिकेकडून येथील ऐतिहासिक कमल तलावाचे पुनरुज्जीवन करण्यात येत आहे. त्यासाठी ही इमारत पाडण्याचा निर्णय महानगरपालिका प्रशासनाने घेतला आहे. त्या बदल्यात इतर 6 जागांचा पर्याय महानगरपालिकेला उपलब्ध करून देण्यात आलाय. महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांच्या माध्यमातून शहरामध्ये पर्यटन वाढीसाठी आणि ऐतिहासिक वास्तूंचे जतन करण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे. त्यानुसार महानगरपालिकेने कमल तलावाचे पुनरुज्जीवन करण्याचं काम हाती घेतलंय. त्यासाठी शासकीय क्षय रुग्णालयाची जागा वापरात घेण्याचा निर्णय घेतलाय. शिवाय या रुग्णालयाची इमारत जुनी झाली आहे, त्यामुळे ती पाडावीच लागणार आहे. येथील क्षय रुग्णालय स्थलांतर करावे किंवा हलवावे लागणार आहे. यासाठी प्रशासक जी श्रीकांत यांच्या सूचनेवरून जिल्हा क्षय रुग्णालयाच्या अधिकाऱ्यांना महानगरपालिकेने 6 पर्यायी जागा दाखवल्या आहेत. यापैकी एक जागेचा विचार करून प्रशासकांच्या मंजुरीने ही जागा क्षय रुग्णालयासाठी दिली जाणार असल्याचं समोर आलंय. तर दुसरीकडे मागील महिन्यामध्ये महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव विभागाने तलाव परिसरामध्ये अतिक्रमण करून बांधलेल्या घरांवर बुलडोझर चालवला होता. मात्र अजूनही तलावासाठी जागा अपुरी पडत असल्याने शासकीय क्षय रुग्णालयाची जागा घेण्याचं ठरवलं आहे. बैठकीतील चर्चेअंती आरोग्य उपसंचालकांनी देखील या सहमती दर्शवली आहे. त्यासाठी 2 कोटी 78 लाख रुपयातून हे काम करण्याचं नियोजन आहे. यासाठी शासनाकडून निधी देखील मंजूर झाला असून निविदा प्रक्रिया राबवून महानगरपालिकेच्या माध्यमातून काम सुरू करण्यात आलं आहे. प्रशासकांनी 5 दिवसांमध्ये पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याचे आदेश आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांना दिले होते. त्यानुसार मेल्ट्रॉन रुग्णालय, चिकलठाणा आरोग्य केंद्र, सातारा येथील जुने वॉर्ड कार्यालय, सिडको N11 रुग्णालय, मौलाना आझाद कॉलेज परिसरातील गीतानगर महानगरपालिका शाळा या 6 जागा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना दाखवल्या आहेत. या 6 जागांपैकी कोणती जागा द्यायची या संबंधीचा निर्णय प्रशासक आणि आरोग्य वैद्यकीय अधिकारी यांच्या चर्चेअंती होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.